अं, Kolhapur ला असतो. मी केमिकल इंजिनियर आहे आणि Raghavendra Fertilizers private limited ही कंपनी मी साधारण एक गेले पंचवीस वर्ष चालवतो. गेले पंचवीस वर्ष मी Organic मध्ये काम करतो आहे. PROM म्हणजे फॉस्फेट रिच Organic manure हे जे खत आहे, फॉस्फेट खत, हे भारतात सर्वप्रथम मी बनवलं एकोणीसशे नव्याण्णव साली. नंतर आत्ता जे P D M P D M आपण सगळं म्हणतो, हे दोन हजार बारा साली मी गंगाखेड शुगर्सला कन्सल्टंट असताना पहिल्यांदा क्रोम नावाने बनवलं होतं, पोटॅश रिच Organic manure. तर गेले कित्येक वर्ष Organic मध्ये काम करतोय. उसावर जाण्यापूर्वी आल्याचा विषय चालला होता म्हणून काही मला माहिती असलेल्या गोष्टी सांगतो. आल्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे आलं लागणं. आलं लागायचं मेन कारण आहे की तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब अतिशय कमी आहे आणि त्यात तुम्ही रासायनिक खतं वापरता. रासायनिक खतं आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी, त्याच्यामुळं आलं कुजण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. मी आल्यावर एक प्रयोग केला होता, आल्यावरही केला होता, बटाट्यावरही केला होता आणि उसावरही केला होता. पूर्व मशागत जी असते आपली, त्या पूर्व मशागतीमध्ये मी निम्म्या जमिनीला सबसॉयलर वापरला आणि निम्म्या जमिनीला वापरला नाही. तुम्हाला कदाचित सबसॉयलर ऐकून माहिती असेल किंवा नसेल, यूट्यूबवर तुम्ही सबसॉयलर बघू शकता. त्याला एकच दांडा असतो, पाच तीन ते पाच फुटाचा, आणि त्याला नऊ साठ एच पीचा ट्रॅक्टर लागतो. नांगरट करायच्या आधी दहा दिवस उभा आडवा जर पाच फुटावर सबसॉयलर फिरवला आणि त्याच्यानंतर नांगरट केली तर जमीन भुसभुशीत होते, जमिनीत हवा खेळती राहते आणि आलं कधी कुजत नाही. दोन हजार बाराच्या सुमारास मी खटाव तालुक्यातच तुमच्या इथं बटाट्यावर प्रयोग केला होता की पस्तीस प्लॉट केले होते. निम्म्या प्लॉटला सबसॉयलर वापरला, निम्म्याला सबसॉयलर वापरला नाही, बाकी सगळं तुम्ही करता त्याप्रमाणेच केलं. साधारण दीडपट फरक पडला उत्पादनामध्ये. मग हाच प्रयोग मी पुढं गुजरातमध्ये केला. मी गुजरातला एका शुगर फॅक्टरीत बावीस हजार एकरावर सबसॉयलर वापरला आणि त्यांचं ॲव्हरेज ऊसाचं उत्पादन पंधरा टनांनी जवळजवळ हेक्टरी वाढवून दाखवलं. सबसॉयलर म्हणजे आधुनिक गांडूळ. आपल्या जमिनीत गांडूळ नसतो किंवा बंद झालेला आहे. सबसॉयलर म्हणजे पाच फूट जमीन कापायची किंवा जमिनीत पाच फुटांनी जेव्हा सबसॉयलर फिरवतो तेव्हा चिरली जाते पाच फूट जमीन, आणि त्याच्यानंतर जेव्हा आठ दहा दिवस आपण ऊन जमीन ताप तापवतो तेव्हा जमिनीतले <clears throat> जे रासायनिक खतांच्या वापरामुळे जे विषारी वायू तयार झालेले असतात ते सगळे बाहेर येतात आणि तुम्हाला लक्षात येईल की सबसॉयलर वापरल्यानंतर जमिनीला ला समुद्राला जशा लाटा असतात तशा लाटा पडतात. तर सबसॉयलरचा वापर विशेषतः आलं, बटाटे ह्याला खूप फायदेशीर होतो, कारण ते मुळामध्ये वाढ होते त्याची आणि मुळात जर हवा खेळती राहिली तर आलं लागत नाही आणि उत्पादनही बऱ्यापैकी वाढतं. तेव्हा आल्याला रासायनिक खतांचा वापर अगदी कमी करा. Organic खतांचा वापर जेवढा जास्त करता येईल तेवढा करणं खूप गरजेचं आहे. आत्ता साहेबांनी Organic कार्बनबद्दल सांगितलंच आहे की तीन टक्के होता भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी, आज आहे पॉईंट बावीस भारताचा सरासरी Organic कार्बन. तुम्हाला टेक्निकल भाषेत समजण्यास थोडं अवघड जाईल की Organic कार्बन म्हणजे नेमकं काय. Organic कार्बन म्हणजे थोडक्यात तुमचे आजोबा दोन बैलजोडीने नांगरत होते, त्याच्यानंतर पस्तीस एच पीचा फर्ग्युसन ट्रॅक्टर आला, आता साठ एच पीचा ट्रॅक्टर खोल नांगरायला गेलं की दोन्ही पाठचे पाय उचलतो. म्हणजे जमिनीत कसा फरक पडला, जी जमीन दोन बैलांनी नांगरली जायची तिथं नव्वद एच पीचा ट्रॅक्टर आता चालत नाही. म्हणजेच जमीन आपली पूर्णपणे खराब होत आहे आणि रासायनिक खतातून बाहेर पडणं नितांत गरजेचं आहे. तुम्हाला Organic कडे जाणं गरजेचं आहे. मला वाटतं उपस्थित शेतकऱ्यांपैकी निम्म्यापेक्षा जास्त लोकांनी माझं Vrundavan Bhatti Special प्रॉडक्ट वापरलं असणार आहे आणि त्याचे रिझल्ट घेतलेलेच असणार आहेत. बऱ्याच जणांनी वापरले, कारण रोज जवळजवळ आठवड्याला दहा टन Vrundavan Bhatti Special येते इथं. तर उसावर मी पूर्ण दिवस बोलू शकतो. म्हणजे मला उसाचा अनुभव इतका आहे की मी पाच राज्यात तर काम केलेलंच आहे, मी आफ्रिकेत सुद्धा काम केले. आणि आफ्रिकेतलं एक उदाहरण सांगतो. एक आफ्रिकेत माझ्याकडे कन्सल्टन्सी होती टांझानिया देशात आणि त्या शेतकऱ्याचं क्षेत्र होतं पाच हजार एकर. म्हणजे शुगर मिलला तो एकटाच देत होता सगळं ऊस. तर तिथं मी तिथला Organic कार्बन होता जमिनीतला सात टक्के, आपला पाव आहे तिथं साठ टक्के होता. मी फक्त एक बॅग डी ए पी वापरून शंभर टन उत्पादन तिथं घेतले, एकच बॅग. तर Organic कार्बनचा आणि खतांचा काय संबंध आहे? Organic कार्बन हे आपल्या जमिनीतल्या सूक्ष्म जीवाणूंचं अन्न आहे. Organic कार्बन जास्त असेल तरच, सेंद्रिय कर्ब जास्त असेल तरच सूक्ष्म जीवाणूंची संख्या वाढणार.
तुमच्या जमिनीत जर सूक्ष्म जीवाणूंची संख्या कमी असेल, पाव टक्के म्हणजे तुमची जमीन नव्वद टक्के मेलेली आहे, दहा टक्के जिवंत आहे. आणि हे दहा टक्के मरायला सुद्धा फार वा लांब नाही आहे. सांगली जिल्ह्यात कित्येक जमिनी नापीक झाल्या जिथं गवतही उगवत नाही. तुम्हाला तुमच्या वाडवडिलांनी अतिशय सुपीक जमीन सुपूर्त केली, तुम्ही तुमच्या पुढीला पुढच्या पिढीला काय करणार आहात? यासाठी जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी तुम्हाला तपश्चर्या करणं गरजेचं आहे. कसं करायचं मी हळूहळू सांगतो, मला फार वेळ नसल्यामुळे मी अगदी थोडक्यात आवरणार आहे. उसाकडे जाताना ऊस म्हणजे सरकारी नोकरी, फिक्स पगार. आज या कारखान्याचा बत्तीसशे रुपये दर आहे म्हणजे ते तुम्हाला माहिती आहे की आपल्याला बत्तीसशे रुपये दर मिळणार. पण सरकारी नोकरी कारकून म्हणून म्हणून करायची, पिऊन म्हणून करायची का ऑफिसर म्हणून करायची हे तुमच्या हातात आहे. ऐंशी टनाच्या आत जर तुम्ही उत्पादन घेत असाल तर ऊस शेती करू नका, किंवा खोडव्याला साठ सत्तर टनाच्या खाली जर तुम्हाला उत्पन्न असेल तर ऊस शेती करू नका. एवढं मिळालंच पाहिजे आणि खूप सोपं आहे. मी आता अगदी डिटेलमध्ये जाणार नाही कारण मला माहिती आहे मला फक्त पंधरा ते वीस मिनिटं बोलायचं आहे. काय करायचं आणि काय करू नका एवढं तुम्हाला सांगतो. ऊसातलं अगदी सा साधं सोपं गणित आहे की एक गुंठ्यामध्ये जर तुम्ही हजार संख्या ठेवली, एक गुंठ्यामध्ये हजार संख्या, एक ऊस आपला किती किलोचा असतो अंदाजे? दीड ते दोन. हा, दीड ते दोन किलो म्हणजे दीड किलोनी किती होईल? दीड टन म्हणजे साठ. दोन किलो झाला तर ऐंशी टन. तर प्रश्न इथं आहे की तुमच्या ऊसाची संख्या ऐंशी चाळीस हजार असते का किंवा गुंठ्याला हजार असते का? एक प्रयोग करा स्वतःला शिकण्यासाठी. ऊस तुटला की ऊसाच्या रानात जायचं, जाताना एक लाईन दोरी, टेप आणि चार खुट्ट्या घेऊन जायच्या. तेहतीस बाय तेहतीसचा एक प्लॉट तयार करायचा, त्याला लाईन दोरी बांधायची. तेहतीस बाय तेहतीस म्हणजे एक गुंठा, आणि तुटलेल्या ऊसांची संख्या मोजायची. मी इथं बसून सांगतो, तुम्हाला जर चाळीस टन उत्पादन मिळत असेल तर त्या उठले तुटलेल्या ऊसांची संख्या असणारे साडेपाचशे ते सहाशे. तुम्हाला ऊसात ऐंशी टन उत्पादन मिळवायचं असेल तर पहिलं ध्येय काहीही करून आपली संख्या एक हजार असली पाहिजे. आता हे नसण्याची कारणं आणि ती एक हजार आणायची कशी? आपण सुरुवात चुकतो कुठं? ऊस लागण करताना जे बियाणाचं बियाणाचं बियाण असतं आपलं, ते कायम नऊ ते दहा महिन्याचं पाहिजे. आपल्याकडे येतं का? नाही. बारा महिने, तेरा महिने, चौदा महिने, खोडव्याचं सुद्धा वापरतो आम्ही. आता समजा हे बारा महिन्याचा ऊस जर असा तुम्ही बघितला तर वरचे जे डोळे आहेत ते अगदी हिरवे टपोरे चांगले असतात. हळूहळू जसं ऊस खाली मुळाकडे येतो तसे त्याचे डोळे निब्बर वाळलेले असतात. आम्ही हा ऊस कांड्या लावतो. जे डोळे चांगले आहेत तो ऊस व्यवस्थित उगवून येतो, जे डोळे खराब आहेत तो ऊस उगवत नाही आणि भरपूर गॅप पडतात. यासाठी अगदी सोपी गोष्ट सांगतो. असाच मला माहिती आहे, मी सांगायला खूप सोपं आहे की नऊ किंवा दहा महिन्याचा ऊस घ्या, बियाण्यासाठी मिळणार नाहीये. बारा तेरा महिन्याचा जर ऊस मिळाला तर खालचे दोन फुटाचा ऊस तोडा आणि जनावरांना खायला द्या, तो लावू नका. तो लावला की तुमची संख्या हजारपेक्षा कमी होणार. दुसरी गोष्ट, आम्ही नांग्या भरतो. नांग्या भरताना आम्ही कांडीने नांगी भरतो, कांडी लावतो. जर गॅप असेल तर कांडी लावतो. ही कांडी लावलेली आणि उगवलेला ऊस यांच्या वयामध्ये खूप मोठं अंतर पडतं आणि ती कांडी लावलेला ऊस हा उगवून येत नाही पुढं. यासाठी एक अगदी सोपी गोष्ट सांगतो. सहा सऱ्यांची लागण झाली, सहा सऱ्या लावून झाल्या की सातव्या सरीला बांधावर म्हणजे वरंब्यावर एक डोळ्याची लागण करा. वरंब्यावर का, तर तो ऊस उगवल्यानंतर तुम्हाला खाली हात घालून माती सकट काढता येतो. तुम्ही जर सरीत लावला आणि काढायला गेला तर तो मुळं तशीच राहतात आणि हातात फक्त येतं. तर वरंब्यावर एक एक डोळ्याची लागण करायची. ऊस पहिले तीन महिने जपला तर नंतर काहीही करायला लागत नाही, किंवा खोडवा पहिले तीन महिने जपला काहीही करायला लागत नाही. तुम्हाला काय करायचंय, आपल्या ऊसामध्ये एकही गॅप असता कामा नये. कुठेही ती गॅप पडली की तुम्ही चुकला, कुणाला बाकीच्यांना दोष देण्यात काही अर्थ नाही. गॅप जर नसेल तर साधारण सहा हजार ऊस किंवा सहा हजार रोपं तुम्ही एकरी लावता. आता त्याच्यानंतरची पुढची स्टेज की प्रत्येक ऊसाला कमीत कमी सहा ते सात फुटवे पाहिजे. हे येत नाहीत. का येत नाहीत? आम्ही बेसल डोस टाकतच नाही. ऊस उगवून आल्यानंतर खतांच्या पहिली पहिला डोस टाकतो, बरोबर आहे ना? चुकत असलं तर सांगा. नव्वद टक्के शेतकरी बेसल डोस टाकत नाहीत आणि टाकलं तर त्यात युरिया टाकतात. बेसल डोसमध्ये युरिया घेतात. पहिली गोष्ट, बेसल डोसला जर युरिया घेतला तर जेटाकोंब मोठा होतो आणि फुटवे मार खातात. मग जेटाकोंब जोपर्यंत तोडत नाही तोपर्यंत तुम्हाला फुटवे मिळत नाहीत. त्यामुळे युरियाचा वापर हा पहिले साठ दिवस करायचा नाही लागणीला, खोडव्याला पहिल्या सात आठ दिवसात करायचा. ते खोडव्याचं का करायचं ते मी नंतर सांगतो. तर दुसरी गोष्ट अशी आहे, डोळ्यातून पहिल्यांदा काय बाहेर येतं?
मूळ, मग कोप बाहेर येतो. डोळ्यातून किंवा बियाणामधून मूळ बाहेर येण्यासाठी जो घटक अत्यावश्यक आहे तो आहे फॉस्फेट. फॉस्फरस हा अत्यावश्यक आहे. त्यामुळं बेसल डोसला फॉस्फरस देणं फार महत्त्वाचं आहे. फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक बेसल डोसमध्ये देणं खूप महत्त्वाचं आहे. ह्याचं कारण आज जर डी ए पी टाकला जमिनीतनी तर तो विघटन व्हायला अठ्ठावीस दिवस कमीत कमी, जर आमचा सामू साडेसहा ते साडेसातच्या मध्ये असेल तर, अदरवाईज पस्तीस चाळीस दिवस लागू शकतात. म्हणजे जेव्हा तुमचे फुट ऊस उगवणार आहे त्यावेळी आमच्या जमिनीत तर एक फॉस्फरसच टाकलेला नसतो किंवा टाकलेला उपलब्ध झालेला नसतो. त्यामुळे बेसल डोस टाकला, युरिया उशिरा टाकला आणि व्यवस्थित जर तुम्ही गॅप्स मेंटेन केले तर सात फुटवे आठ फुटवे सहज शक्य आहे. फुटवे जर तुम्हाला एवढ्या पद्धतीने मिळाले तर तुमची ऊसाची संख्या चाळीस हजार राहू शकते. आता ऊसात आम्ही चुका कुठं कुठं करतो? आमची खतं टाकायची पद्धत एक अतिशय चुकीची आहे. ताडपत्री अंतरतो, त्याच्यावर डी ए पी दहा सव्वीस सव्वीस जे काय तुम्हाला नऊ चोवीस चोवीस जे काय खतं असतील, युरिया हे टाकतो. माळवे साहेबांनी सांगितलेलं असतं की मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा टाकलं पाहिजे, ते टाकतो, बरोबर ना? काय चुकत असेल तर सांगा. आणि खोऱ्याने हलवून खतं देतो, म्हणजे डी ए पी पण असतं, झिंक, फेरस, बोरॉन यासारखे घटक पण असतात, बरोबर. तुम्ही डी ए पी म्हणजे फॉस्फेटचं दहा सव्वीस सव्वीस असू दे, नऊ चोवीस चोवीस असू दे, सिंगल सुपर फॉस्फेट असू दे किंवा डी ए पी असू दे, आणि सूक्ष्म अन्नद्रव्य एकत्र दिली आणि पाणी दिलं की झिंक फॉस्फेट नावाचं उंदीर मारायचं औषध तयार होतं. म्हणजे तुमचा मायक्रोन्युट्रिएंटही पिकाला कधी मिळत नाहीत आणि फॉस्फेटही कधी मिळत नाही. खर्च भरपूर झाला, पिकाला काहीच मिळालं नाही आणि आम्हाला फुटवे मिळाले नाही, चाळीस टनाच्या वर आम्ही जाऊ शकत नाही. यासाठी मायक्रोन्युट्रिएंट आणि फॉस्फेट खत याच्यामध्ये कमीत कमी तीन आठवड्याची गॅप असला पाहिजे. आज जर फॉस्फेट खत टाकलं तर मायक्रोन्युट्रिएंट तीन आठवड्याने द्या, किंवा तीन मायक्रोन्युट्रिएंट आज टाकलं असेल तर फॉस्फेट तीन आठवड्याने द्या. मध्ये एकत्र करून कधीही टाकायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमचं पीक आलं असू दे, बटाटा असू दे, ऊस असू दे, सोयाबीन असू दे, आत्तापर्यंत तुम्ही मी दहा हजाराची खतं टाकली, मी पंचवीस हजाराची खतं टाकली असंच बोलता ना, मी ऊसाला पंचवीस हजाराची खतं टाकली. ह्याच्या पुढे लक्षात ठेवा, मी किती खतं टाकली याला माझ्या दृष्टीने शून्य मी टाकलेली पंचवीस हजारातली खतांपैकी पिकाने किती खाल्ली, पंचवीस हजाराची खाल्ली का दोन हजाराची खाल्ली, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी थोडंसं टेक्निकल मी एक पाच दहा मिनिटं बोलणार आहे, अगदी सोप्या भाषेत बोलणार आहे. खतं उपलब्ध कशी होतात पिकाला हे समजून घ्या. आतापर्यंत माझ्या एक हजार दीड हजार मिटिंगच्या पेक्षा जास्त मिटिंग झाल्या असतील शेतकऱ्यांच्या. मी एक प्रश्न जेव्हा त्यांना विचारतो की खतं कशी उपलब्ध होतात, तर अगदी सोपं उत्तर असतं, आम्ही खतं देतो, पाणी सोडतो, पाण्यात ती विरघळतात आणि मुळावाटे शोषली जातात. बरोबर आहे ना? पहिली गोष्ट, हे डोक्यातून काढून टाका, खतं अशी कधीही विरघळ पिकाला मिळत नाहीत जोपर्यंत खतांचा स्वयंपाक होत नाही. आत्ता जर तुम्हाला बिर्याणीचा बेत आहे, बिर्याणीच्या ऐवजी तांदूळ दिले खायला तर खाऊ शकणार आहे का? नाही. त्यांचा स्वयंपाक व्हायला पाहिजे. आपल्या घरात स्वयंपाक कोण करतं? महिला. जमिनीमध्ये खताचा स्वयंपाक कोण करतं? सूक्ष्मजीवाणू. म्हणजे जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणू आहेत का नाही याच्यावर तुमच्या खतांचा स्वयंपाक अवलंबून आहे. आपण सध्या जे फॉस्फेट देतो ते फक्त पिकाला पंधरा ते वीस टक्के मिळतं, पंच्याऐंशी टक्के तसंच पडून राहतं. कपाशीचं पीक असेल तर कपाशीला रिंगण पद्धतीने खतं देतात. कपाशी काढताना ते रिंगण तसंच असतं. खोडवा तोडताना आपण टाकलेली खतं तशीच दिसतात, असतात तशीच खाली दिसलेली असतात. म्हणजे ही खतं ज पिकाला मिळाली नाहीत, जमिनीत तशीच पडून राहिली. याला स्फुरदाचे स्थिरीकरण असं म्हणतात. ह्याच्यावर मी पंचवीस वर्ष अभ्यास केला आहे फॉस्फेट फिक्सेशनवर. तर स्फुरदाचे स्थिरीकरण होऊ नये. आता स्फुरद उपलब्ध कसा होतो सांग. यांनी मगाशी सांगितलं P S B, phosphate solubilizing bacteria, हे फॉस्फेटचं विघटन करतात. हम्म. आता विघटन झालं, फॉस्फरसचं विघटन झालं म्हणजे फॉस्फरस पिकाला मिळाला का? नाही. तो जोपर्यंत ह्युमसला चिटकत नाही, ह्युमस म्हणजे सेंद्रिय कर्ब, जमिनीतला जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे ह्युमस, तो जोपर्यंत ह्युमसला चिटकत नाही त्याचं काय झालं,
फोन सायलेंट करायचं.
जोपर्यंत तो ह्युमसला चिटकत नाही, त्याचं सेंद्रिय Organic ऍसिड्समध्ये रूपांतर होत नाही, तोपर्यंत तो पिकाला कधीच मिळत नाही. आता परिस्थिती अशी आहे, परिस्थिती अशी आहे आता आपल्या मातीची की सेंद्रिय कर्ब कमी झाला आहे आणि क्षारांचं प्रमाण अतिशय वाढलंय. तर विघटन जेव्हा होतं या खतांचं, तो सेंद्रिय कर्बाला न चिकटता चिकटतो कॅल्शियमला, आणि कॅल्शियमला चिकटला जमिनीतल्या की तो कधीही पिकाला उपलब्ध होत नाही. आता परिस्थिती अशी आहे की पीक खतं टाकलेली तर उपलब्ध होत नाही, जमिनीचा आमचा सेंद्रिय कर्ब कमी झाला आहे, जमिनीत सूक्ष्म जीवाणूंची संख्या नाही आहे, आता करायचं काय? प्रश्न सगळ्यांनाच आहे. ह्याला आम्ही एक उत्तर शोधलं. उत्तर असं, उत्कृष्ट प्रतीचं शेणखत. आता शेण आणि शेणखतातला फरक हा एक मोठा विषय, गहन विषय आहे. उत्कृष्ट प्रतीचं शेणखत कसं असतं, तर त्या शेणखताला वास मारत नाही, त्याला पहिल्या पावसाचा जो मातीचा सुगंध असतो तो सुगंध असतो, ते उत्कृष्ट प्रतीचं शेणखत. चहाच्या पावडरसारखं दिसणारं काळं किंवा गांडूळ खतासारखं दिसणारं काळं हे शेणखत. आपण टाकतो ते अर्धवट कुजलेलं शेणखत किंवा शेणखताच्या नावाने काही दिलेलं. अजून एक लोकांचा गैरसमज, गारीमध्ये शेणखत साठवलं जातं, बरोबर आहे ना, ज्याला कुकिरडा म्हणतात, गार म्हणतात, आणि एक वर्षानंतर ते बाहेर काढतात. आता एक वर्ष जर ते शेणखत जमिनीत राहिलेलं आहे तर बाहेर काढल्यानंतर ते थंडगार पाहिजे ना, बाहेर काढल्यानंतर त्याच्यातून वाफा यायला लागतात, बाहेर काढल्यानंतर त्याची कुजण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्याची कुजण्याची प्रक्रिया सुरू होण्यासाठी त्याला ऑक्सिजन लागतो, हवा लागते. ही हवा त्या गारीमध्ये मिळतच नाही. ही गार दर दोन महिन्यांनी हलवायला लागते, तेव्हा ते शेणखत तयार होतं, आपण हलवत नाही. तेव्हा उत्कृष्ट प्रतीचं शेणखत अथवा गांडूळ खत अथवा आमच्याच कंपनीने आम्ही डेव्हलप केलेलं एन पी के बूस्टर नावाचं खत आहे जे माळवे साहेबांकडे उपलब्ध आहे, हे आणि रासायनिक खतांची भट्टी लावणं खूप गरजेचं आहे. अतिशय सोपी कन्सेप्ट आहे, पण इतकी म्हणजे परिणामकारक आहे की तुम्ही दीडपट दुप्पट उत्पादन घेऊ शकता. काय करायचं आहे तुम्हाला, एक बॅग डी ए पी टाकायची, शंभर किलो गांडूळ खत घ्या किंवा शंभर दोन बॅग आमच्या एन पी के बूस्टर घ्या, एक बॅग किंवा पन्नास किलो गांडूळ खत पसरा, त्याच्यावर डी ए पी टाका, पसरून घ्या डी ए पीची बॅग, परत पन्नास किलो गांडूळ खत टाका, सँडविच तयार करा. डी म्हणजे सेंद्रिय खत, डी ए पी, परत सेंद्रिय खत. आपण सिमेंट वाळूचा माल जसा कालवतो तसं ते कालवायचं.
आणि त्याच्यात वापसा राहील एवढं पाणी शिंपडायचं, म्हणजे पाणी ओतायचं नाही, वाप ह्यानी स्प्रे करायचं पंपानी, वापसा राहायला पाहिजे. आणि ज्या पोत्यातून ते काढलं त्या पोत्यात ते परत भरून ठेवा आणि तीन आठवड्यानंतर वापरा. साधारण आठ दिवसांनी तुम्हाला असं लक्षात येईल की जे डी ए पी आपण मिक्स केलं ते डी ए पी गायब झालं, त्याचं सेंद्रिय खतात रूपांतर झालं, त्याचं चिलेशन झालं. चिलेटेड हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. चिलेटेडला मराठीत आवरण म्हणतात. एखाद्या गोष्टीला आवरण, डी ए पी विघटित होऊन त्याला ह्युमसचं आवरण मिळून तो चि ह्युमस चिलेटेड डी ए पी होतो. आणि हा जमिनीमध्ये दिल्यानंतर तो जमिनीत स्थिर होत नाही, तो पूर्णपणे पिकाला मिळतो. त्यामुळं डी ए पी आणि सेंद्रिय खत एकत्र करून किंवा शेणखत एकत्र करून आठ दहा दिवसांनी वापरणे, ह्याला आम्ही नाव दिलं भट्टी लावणे, याची भट्टी लावणे. आता आम्ही जे Vrundavan Bhatti Special नावाचं खत डेव्हलप केलं, जे सगळेजण वापरतात, ते काय आहे, रॉक फॉस्फेटची आणि कंपोस्टची भट्टी लावलेली आहे, पोटॅशची आणि कंपोस्टची भट्टी लावलेली आहे, झिंक फेरस बोरॉनची भट्टी लावलेली आहे आणि त्याच्यात पाच प्रकारचे बॅक्टेरिया आहेत, VAM, P S B, K M B, Azotobacter आणि झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया. हे सगळं एकत्र भट्टी लावून केलेलं आहे खत आहे की जे टाकल्यानंतर नायट्रोजन सोडून तुम्हाला कुठलंच खत टाकायची गरज नाही आणि तुमचा खर्च एवढा कमी होतो की फक्त भट्टी खताने जर तुम्ही ऊसाचं नियोजन केलं, तुम्हाला मी जाताना सगळ्यांनाच पॅम्पलेट देणार आहे डोस, तर फक्त अठरा ते वीस हजार रुपये खर्च येतो एकरी पूर्ण वर्षाचा. दुसरी गोष्ट, खतं याप्रमाणे देणं खूप महत्त्वाचं आहे, त्याप्रमाणे फवारणी ऊसाला खूप महत्त्वाची आहे. ऊसाला फवारणी फार गरजेची आहे. ऊस लावल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी किंवा ऊस तुटल्यानंतर तीस दिवसांनी पहिली फवारणी व्हायला पाहिजे. पहिल्या फवारणीमध्ये सिक्स बी ए आणि आय बी ए आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट हे तीन घटक आणि एकोणीस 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 हे घटक असणे गरजेचे आहे. दुसऱ्या फवारणीमध्ये जिब्रेलिक ॲसिड, ही संजीवक आहेत पण याचे काम खूप छान, म्हणजे फुटवे खूप सुंदर येतात, पण कसं आहे, हे संजीवक दुधारी तलवार आहे, चुकून जर जास्त वापरलं तर होत्याचं नव्हतं होऊ शकतं. त्यामुळे माळवे साहेबांकडून प्रॉपर गायडन्स घेऊनच फवारणी करा. आणि सगळ्यात महत्त्वाची माझ्या दृष्टीने जी फवारणी आहे ती चौथी फवारणी, जी मोठ्या भरणीच्या आधी किंवा नंतर करायची, म्हणजे साधारण चार महिन्यांनी, ती कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करणं स्वस्त, एकदम स्वस्त आहे. दोनशे रुपये एकरी खर्च येतो. दोनशे लिटर बॅरलमध्ये दोन किलो कॅल्शियम नायट्रेट टाकायचं आणि त्याची फवारणी घ्यायची. याच्यामुळं काय होतं, पानाची रुंदी वाढते. पानाची रुंदी वाढली की फोटोसिंथेसिस वाढतं. फोटोसिंथेसिस वाढलं की आपले जे मेन प्रॉब्लेम आहे की कांडी लहान राहतीये किंवा कांडी भरत नाही, कांडी जाड होत नाही, हा जो मेन प्रॉब्लेम आहे, हा मेन प्रॉब्लेम कॅल्शियम नायट्रेटमुळे सुट अगदी सहजपणे तुम्हाला लांबडी आणि जाड कांडी मिळू शकते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फवारण्या केल्या तर फवारणीचाही उसाला खूप फायदा होतो. जर तुम्ही चाळीस हजार संख्या ठेवली आणि सात आठ फुटवे ठेवले तर ऐंशी टन हे सहज मिळू शकतं आणि त्याचप्रमाणे खोडव्यामध्ये सुद्धा मिळू शकतं. मी तुम्हाला माझे शेवटची पाच मिनिटं सांगतो फक्त. प्रायोगिक राहा, स्वतः प्रयोग करा. मी जेव्हा साडेचार फुटाची सरी रेकमेंड करतो तेव्हा गंगाखेड शुगर्सला मी दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा एवढ्या फुटांच्या सऱ्या ठेवल्या आणि कशात जास्त उत्पादन मिळतं बघितलं तर मला त्यावेळी पाच पाच फुटाच्या सरीमध्ये एकशे आठ टन मिळालं. पण पाच फुटाच्या सरीचा अडचण काय आहे, रोटावेटरनी तुम्ही जेव्हा भरणी करता तेव्हा सहा इंचाची माती लागत नाही, सहा इंच गॅप पडते. त्यासाठी साडेचार इंच फुटा फुटाची सरी ठेवली तर तुम्हाला मॅक्सिमम उत्पादन मिळू शकतं. हा दुसरी गोष्ट, प्रायोगिक तत्वावर मी शिमोगा म्हणून कर्नाटकात एक गाव आहे, तिथं उत्तमदास शहा नावाचा शेतकरी आहे, त्याच्या शेतावर गेलो होतो. त्यांच्याकडं एकोणपन्नास खोडवे ठेवलेत, एकोणपन्नास वर्ष खोडवा ठेवतोय. हे सुद्धा करता येतं. निपाणीजवळ काही प्लॉट्स आहेत ज्याच्यामध्ये नऊ आणि दहा फुटाची सरीमधलं अंतर आहे, नऊ ते दहा फूट मध्ये हळद किंवा आल्याचं आंतरपीक घेतात आणि आलं किंवा हळद निघाल्यानंतर पुढचे चार महिने भाजीपाला घेतात आणि एका एकरातून कमीत कमी साडेचार ते चार लाख उत्पादन घेतात. हे अशा प्रकारचे प्रायोगिक म्हणजे पूर्वापार चालत आलेली पद्धत आहे ना, तर काही वेळा चुकतं, काही वेळा फेल सुद्धा होतील. म्हणजे मी पण काही वेळा मला अपयश आले, पण काहीतरी नवीन नवीन आपण शिकू शकतो. तेव्हा प्रायोगिक राहिलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं माझं म्हणणं असं आहे की शेतीकडं व्यवसाय म्हणून पहा. ज्या दिवशी तुम्ही शेतीकडं व्यवसाय म्हणून पाहायला लागाल ना, कारण मी अनेक माझे अनेक व्यवसाय आहेत, माझं स्वतःचं हॉस्पिटल आहे, मी शेअरमध्ये आहे, एज्युकेशन फील्डमध्ये आहे. असा कुठलाही व्यवसाय नाही आहे की एक रुपये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर कमीत कमी दोन रुपये आणि जास्तीत जास्त आठ रुपये एका वर्षात मिळतात. शेती हा एकमेव व्यवसाय आहे. उदाहरण द्यायचं झालं तर केळीचं एक झाड नऊ दहा महिने किंवा अकरा महिन्याच्या पिरियडमध्ये त्याला एका झाडाला खर्च येतो दीडशे रुपये भाडेपट्टा पकडून, हा म्हणजे स्वतःचीच जमीन मी भाड्याने घेतली तर मला किती खर्च येईल हा काढून जर तुम्ही केलं तर दीडशे रुपये एका झाडाला खर्च येतो पूर्ण.
केळीचा अगदी कमीत कमी रास पंचवीस जरी धरली आणि अगदी कमी कमीत सध्याचा ह्याच्यातला पंचवीस रुपये रेट ठेवला तर एका झाडापासून साडेसातशे रुपये मिळतात. साडेसातशे जाऊ दे, मी म्हणतो पाचशे मिळाले. दीडशे रुपये इन्व्हेस्टमेंट करून एका वर्षात पाचशे रुपये मिळवणारा दुसरा कुठलाही व्यवसाय नाही जगात, फक्त शेती आहे. पण गरज काय आहे? शेतीकडं शेती म्हणून बघण्याची गरज आहे. याचं एक उदाहरण सांगतो. पाटील नावाचे एक शेतकरी होते नेवासाला, ऐंशी एकर जमीन. त्यांनी मला कन्सल्टन्सीसाठी बोलवलं. मी म्हटलं येईन मी, महिन्याला एक व्हिजिट देईन. पहिल्या व्हिजिटला गेलो तर गॅप्स खूप होत्या, दोनशे पासष्ट व्हरायटी होती, भरपूर गॅप्स होत्या. पाटील साहेबांना म्हटलं ऐंशी टन एवढ्या गॅप्स असतील तर मिळणार नाही, आधी रोपं घ्या आणि रोपाने गॅप्स भरा. ठीक आहे म्हणाले. आम्ही त्या नर्सरीत गेलो, दोनशे पासष्टची रोपं कॅल्क्युलेट करून घेतली आणि म्हटलं पुढच्या व्हिजिटला मी येईन त्यावेळी मला एकही गॅप दिसता कामा नये. एक महिन्यानी जेव्हा मी गेलो तेव्हा जी विकत घेतलेली आमची रोपं होती ती सगळी सुकून गेलेली होती. पाटील साहेबांना म्हटलं गॅप का नाही भरल्या? नाही, ते आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं, त्याच्यात बिझी होतो. इथं तुम्ही मला उद्या जर खत मागितलं की मला एक गाडी पाठवून द्या आणि मी तुम्हाला सांगितलं की मला लेबर प्रॉब्लेम आहे, मी देऊ शकत नाही, तर चालेल का? नाही चालणार. शेतीकडं व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे. जी गोष्ट ज्यावेळी करायला पाहिजे त्यावेळी व्हायलाच पाहिजे. त्याला काही लेबर मिळत नाही किंवा हे कारणं देऊन काही उपयोग नाही. हा जर तुम्ही अप्रोच ठेवला की शेती व्यवसाय आहे तर शेतकरी कुठल्या कुठं जाऊ शकतो. माझी बडबड तुम्ही ऐकून घेतली, परत कधीतरी बोलवा, मी उसावर अगदी बारीक सारीक गोष्टीसुद्धा सांगेन. माझी बडबड ऐकून घेतली, खूप खूप धन्यवाद. माळवे साहेबांनी मला बोलवलं त्याबद्दल त्यांचेही आभार. Thank you.